हॅलो, हा नमस्कार, अजित पवार बोलतोय.
हॅलो, हा बोला की दादा.
आपण मध्ये काही ते आंदोलनाला बसला होता काय?
बसलो नव्हतं, केलं होतं आपल्या नगर परिषदेकडे.
हा, मग त्याच्यामध्ये मी त्या आंदोलनाची व्हिडिओ क्लिप बघितली, त्याच्यामध्ये माझ्याबद्दल बोलत होते. मी बारामतीचं काहीच नुकसान केलेलं नाही आणि मी बारामतीला दर आठवड्याला येतो, त्यावेळेस माझी अपेक्षा असते कोणाची काही तक्रार असेल तर ती मला घरी येऊन लोकांनी सांगावी, आम्ही त्याच्यामध्ये मार्ग काढत असतो.
हा हो,
पण तुम्ही माझ्याही घोषणा देत होता, मी कधीच तुमचं वाईट केलं नाही, चिंतलं नाही.
नाही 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 कधीच वाईट केलं नाही, पण तुम्ही तुम्ही वाईट लोक आमच्या प्रभागात दिलेले आहेत नगरसेवक.
बारामतीत गेले पंचवीस तीस वर्ष नाही नाही एक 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 मिनिट नाही, मी उमेदवार, तुम्ही स्वतः उद्या उमेदवार असाल तर तुम्हाला कोणी निवडून द्यायचं हे जनतेच आहे ना.
हम्म.
बाबासाहेब आंबेडकरांनीच दिलं ना अधिकार मत द्यायचं कोणाला, त्याच्यामुळे कोणी निवडून द्यायचं.
हो हो.
आम्ही एखादा उमेदवार दिला तर त्या उमेदवाराला मतदान कर.
मग दादा ती चूक झाली का? सर्वसामान्य लोकांची चूक झाली का निव निवडून दिलं म्हणून?
नाही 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 मी कुठे म्हणतो चूक झाली, तू काय लगेच मला बोलायला सांगितलं लागलं.
आणि तुम्ही तुम्ही आहे ना,
मी असं म्हणतोय की त्याच्यामध्ये माझा दुरान्वय देखील संबंध नसताना तुम्ही माझ्या नावाचा जो उद्धार केला हे बरोबर नाही. तुम्ही जर मला भेटला असता आणि सांगितलं, ऐका,
का का नाही करणार दादा? तुमच्या नगरसेविकेचा निमिष जर म्हणत असेल पैसे फेकून आम्ही निवडून आलोय.
अरे बाळा तू माझं ऐकतोस का जरा?
हा,
ऐकतो का का नाही ऐकायचं?
आता तर तुमचंच ऐकून घ्यायचं का दादा?
हा, मग मी असं म्हणतोय की तुला जर ते तसं म्हणलं होतं तर तुम्हाला आधी येऊन विचारायचं की अजित पवार ही नगरसेविका असं असं तुमचं नाव घेतायत, तुम्ही आज राज्यात.
तुमच्यापर्यंत ह्यांनी येऊ तरी दिलं पाहिजे ना तुमच्या माणसांनी.
अहो, आपण काहीतरी खोटं बोलताय. आपल्या बारामतीमध्ये मी माझ्या घरी भेटायला सकाळी सातला ज्यावेळेस भेटतो त्यावेळेस बारामतीतल्या कुणालाही लोकांना, एकाही व्यक्तीला गेल्या तीस वर्षात मला कुणाची चिठ्ठी घेऊन भेटावं लागलं नाही.
हा. हम्म. हम्म.
कुणीही येऊ शकतं, मला डायरेक्ट भेटू शकतं.
हम्म.
मी कुणाची चिठ्ठी द्या, तुम्ही कुठले काय बारामतीचे असेल ते आपले नागरिक असतील तर त्यांना भेटणं माझं कर्तव्य आहे आणि त्या पद्धतीनं भेटत आलेलो आहे.
हम्म. हो. आणि पण तुमचे नगरसेवक दादा ऐका ना, तुम्ही थोडस जातीला जर लक्ष दिलं ना.
आणि मी आज ऐका ऐका साहेब, ऐका साहेब, हे मी आज करत नाहीये.
हा
ही जी काही बारामती बदललेली आहे किंवा बारामतीमध्ये विकास केलाय, तुम्ही शेजारच्या आजूबाजूच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही तालुक्यामध्ये जाऊन बघा आणि ह्याच्यामध्ये जर कुठलं राहिलेलं असेल आणि आपण सांगितलं की अजित पवार ह्याच्यामध्ये काही ठिकाणी सुधारणा झाल्यात, परंतु काही ठिकाणी या लोक ह्या अडचणी येत आहेत, आपण ह्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी या नात्याने लक्ष घाला, तर आपण कधी माझ्या घरी आला नाही.
हा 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 हा. बारामतीतल्या ऐका की दादा, मग ऐका की तुम्ही बारामतीतल्या मग दलित वस्त्यांमध्ये, बारामतीतल्या दलित वस्त्यांमध्ये काय विकास राहिला मग?
हॅलो, अहो आपण कधी मला घरी भेटायला आलेलो नाहीये.
हा, काय दादा, तुम्ही जी प्रतिनिधी आमच्यासाठी निवडून दिलेले आहे, तुमचे जे पक्षाचे आहे, आता वैयक्तिक तुमच्यापाशी येतं का प्रत्येक प्रश्नासाठी?
नाही, माझी माझी एवढीच विनंती आहे, माझा उद्धार करायच्या आधी माझ माझी एवढी विनंती आहे, मी पुन्हा पुन्हा तुला सांगतोय, मी विनंती करतोय तुला की माझी एवढी विनंती आहे की मला माझं नाव घेण्याच्या आधी मला एकदा भेटून की अजित पवार हे तुमच्या नावाखाली अशा अशा पद्धतीनं करतात तर मला कुठंतरी कळेल.
हम्म. हा हा हा
हे परस्पर काही बोलत असतील तर आता एवढी मोठी दुनिया आहे, दुनिया कुणाचंही नाव घेऊन उद्या तुझं नाव घेऊन कोणीतरी काहीतरी बोलेल, मग त्याला तू जबाबदार आहे का?
हम्म. हो.
पहिल्यांदा कोणीतरी विचारलं पाहिजे की बाबा तुझ्याबद्दल असं असं.
हम्म. नाही नाही, ते तुमच्या पक्षातले आहे ना लगेच दोन्ही पण.
तुम्ही मला सक शनिवारी मी घरी आहे, आपण या, आपण मला भेटा, मी त्याच्यामध्ये काय असेल ते लक्ष घालीन.
हा, ओके ओके, चालतंय दादा. हो,
हे बरोबर नाही तुमचं.
आमचं बरोबर नाही. नाही.
सोबत अजितदादा यांचं वाद. दोघांच्या संभाषणाची कॉलरिकॉर्डिंग प्रचंड होते. एक मिलियन.